लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासोबतच देशातील आणि महाराष्ट्रातील नागरिकांच्या रक्षणासाठी सदैव सज्ज असणाऱ्या महाराष्ट्र पोलिसांचा वर्धापन दिन आज राज्यासह जिल्ह्यात ठिकठिकाणी उत्साहात साजरा केला जात आहे. नाशिकच्या सातपूर पोलीस स्टेशन येथे पोलीस वर्धापन दिनाच्या निमित्ताने पोलीस स्टेशनमधील दैनिक कामकाजाबाबत माहिती देण्यासाठी सातपूर परिसरातील जनता प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी भेट दिलेली होती. यावेळी सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनच्या कामकाजाबाबत तसेच पोलीस स्टेशनमध्ये असणाऱ्या शस्त्रांबाबत अधिक माहिती दिली.
हे पिस्टल आहे, पिस्टल नाईन एम एम ठीक आहे ना. काय यांना वरतलं काय असॉल्ट क्लासिनेको है ना, ए के फोर्टी सेवन है ना, ए के फोर्टी सेवन म्हणजे असाल्ट क्लासिनेको फोर्टी सेवन म्हणजे सत्तेचाळीसला ही तयार झालेली आहे. असाल्ट क्लासिनेको हा जर्मनीचा होता, बरोबर का? जर्मनीत पहिल्यांदा ही तयार झाली होती है ना. त्याच्यानंतर म्हणून हिला ए के फोर्टी सेवन असं नाव दिलं गेलेलं आहे. बाकीची सगळी डिटेल माहिती आमचे डी आहेत, ज्यांना सगळं माहीत असतं ते देतीलच. सध्या टेररिस्ट अटॅक झालेत है ना, किंवा मिलिटंटच्या विरोधात काही हे करायचं असेल किंवा बॉर्डरवर असतील तर त्यावेळेस यांनाही यूज करण्यासाठी दिली जाते आपल्याला. वजन पेलवलं पाहिजे बेटा तुम्ही, है ना. किंवा कंटिन्यू एकदा जर बटन दाबलं तर पूर्ण ह्यातल्या गोळ्या संपेपर्यंत ती कंटिन्यू चालणार, टाक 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 टाक, पिक्चर मध्ये बसतात बघतात ना तसं है ना, बघ है ना, हा है ना, व्यवस्थित आलं लक्षात. इथेच पद्धत आता है ना. कसं वाटतं आता गन हातात घेतल्या, ओरिजिनल गन आहे ना. हा? ही इन्सास seven point six two INSAS, याच्यामध्ये विषय असा आहे की याच्यात व्हिजिबल मॅगझिन दिलेलं आहे, याच्यात गोळ्या दिसतात त्याच्यामध्ये किती आहेत किती नाही आहेत म्हणून.
इंडियन मेड आपली.
ही इन्सास ही भारताने बनवलेली आहे स्वतः, बाकीच्या तर दुसऱ्यांचं प्रॉडक्ट आपण घेतलेलं आहे, पण ही इन्सास ही भारतीय बनावटीची आहे.
करायला दिले ना ते त्याला.
दरम्यान नागरिकांमध्ये पोलिसांबाबत कधीकधी गैरसमज होऊन पोलिसांबाबत भीती निर्माण होते. पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं पालन करावे, तसेच पोलीस हे तुमचे मित्रच आहेत, त्यांना घाबरू नका, अशी प्रतिक्रिया सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी नाशिक न्यूजशी बोलताना व्यक्त केली.
आज दोन जानेवारी महाराष्ट्र पोलिसांचा वाढदिवसच म्हणा, आपण त्याला वर्धापन दिन म्हणतो. या निमित्ताने आम्ही एक रेजिंग डे साजरा करतो, तसेच तो एक सप्ताह देखील आम्ही साजरा करतो की पोलिसांची कामं काय आहेत. बऱ्याच वेळेला समाजामध्ये पोलिसांविषयी अप्रीतीची जी भावना निर्माण झालेली असते, त्यात असं असतं की पॉझिटिव्ह बातम्या आणि निगेटिव्ह बातम्या. तर पोलिसांविषयी काही लोक नेहमी निगेटिव्ह विचार करतात, परंतु ते पॉझिटिव्ह विचार घेत नाहीत. आज आम्ही या ठिकाणी जनता शाळेतील काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशनच्या माहिती देण्याबाबत त्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्यातील आम्ही एका विद्यार्थ्याला विचारलं, बा तुला पोलिसांचा अनुभव काय आला? तर तो म्हणतो, सर मी माझ्या पप्पांसोबत एक रोडाने जात असताना एका ठिकाणी सिग्नलवर मला ट्रॅफिक पोलिसांनी अडवलं होतं. म्हटलं का रे अडवलं बाबा तुला त्या ठिकाणी? तर तो म्हटलं पप्पांनी हेल्मेट घातलेलं नव्हतं आणि मग पोलिसांनी आम्हाला फाईन दिला. पण मग पप्पा म्हटले की आम्हाला आपला वाघ असेच पोलीस थांबवतात आणि त्रास देतात. मग त्याला म्हटलं बा खरंच त्रास दिला का तुला? तर म्हणतो नाही सर. म्हटलं तुला काय वाटतं? म्हणजे सर पप्पांनी हेल्मेट घालायला पाहिजे होतं. म्हटलं का घालायला पाहिजे होतं? म्हणजे ॲक्सिडेंट झाला तर पप्पांचा जीव गेला असता किंवा लागलं असतं. म्हटलं मग तुला काय वाटतं? नाही म्हणे पप्पांनी हेल्मेट घालायलाच पाहिजे. तर ही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह जे विषय असतात हे लहान मुलांपासूनच आपण ते भावना त्यांच्या अंगी तयार केली पाहिजे, जेणेकरून त्यांना त्या ठिकाणी भविष्यात पोलिसांविषयी आदराची भावना निर्माण होईल की पोलीस खरंच काम करतात, आपल्यासाठीच काम करतात, अहोरात्र मेहनत करून ही पोलीस काम करतात. आणि त्यांचा हा जो वाढदिवस आहे, पोलिसांचा जो काही वाढदिवस आम्ही या ठिकाणी आपण साजरा करतो, हा सर्व जनतेने मिळून या ठिकाणी साजरा केला पाहिजे. म्हणून आम्ही या ठिकाणी आज जनता शाळेतील विद्यार्थ्यांना बोलवलेलं आहे. तर या ठिकाणी मी सर्व पोलीस अधिकारी, पोलीस बांधव, आमचे पोलीस अंमलदार असतील व इतर सर्व समाजातील सर्व नागरिकांना या ठिकाणी पोलीस वर्धापन दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
दरम्यान यावेळी सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव, पोलीस निरीक्षक अश्विनी उबाळे, प्रकाश कातकडे, पोलीस हवालदार दत्ता गायकवाड, विलास गीते आदी कर्मचारी उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, सातपूर.